लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
ईसापूर धरणात ब्लास्टिंग करून विहिरीचे खोदकाम सुरूच, माती धरण बांधकाम असल्याने भिंतीला तडे जाण्याची शक्यता. यवतमाळ हिंगोली जिल्ह्याच्या सीमेवर असलेले महाराष्ट्रातील प्रसिद्ध ईसापूर धरण मागील कित्येक वर्षापासून या धरणाच्या साठवणूक पाण्यामुळे महाराष्ट्र मराठवाड्यासहित आंध्र प्रदेश या राज्यातील शेती सिंचन व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होते. परंतु महाराष्ट्र शासनाच्या काही पाणीपुरवठा योजनांना मंजुरी मिळाल्याने ईसापूर धरणाच्या आतील भागात विहीर बांधकाम करून पुसद तालुक्यातील काही गावांना येथील विहिरीद्वारे पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. परंतु सदर विहिरीचे खोदकाम करताना या विहिरीमध्ये दिवसभर मशीनद्वारे ब्लास्टिंग करून खोदकाम करण्यात येत आहे. त्यामुळे भविष्यात माती बांधकाम असलेल्या या धरणाला तडे जाण्याची दाट शक्यता आहे. या वर्षीच्या हवामान अंदाजानुसार शंभर टक्केच्या वर मोसमी पाऊस होण्याची हवामान विभागाकडून हवामान अंदाज व्यक्त केला जात आहे. असे झाल्यास ब्लास्टिंग केल्याने भिंतीला तडे जाऊन धरण क्षेत्र अत्यंत धोकादायकमध्ये जाऊ शकतं. तसेच विहिरी विहीर ब्लास्टिंग खोदकाम करण्याची परवानगी शासनाची असल्याने ठेकेदार यांच्याकडून सांगण्यात येत आहे. परंतु ईसापूर येथील माजी सरपंच तथा रहिवाशी नागरिक यांचा ब्लास्टिंग खोदकामाला सक्त विरोध असल्याने यावेळी त्यांनी सांगितलं आहे. सदर होत असलेल्या विहिरीमधील ब्लास्टिंग खोदकाम बंद न केल्यास आपण याच ईसापूर धरणात जलसमाधी घेऊ असा इशाराही त्यांनी याप्रसंगी बोलताना प्रशासनाला दिला आहे. त्यामुळे सदर बांधकाम उपविभागीय अधिकारी व यवतमाळ जिल्हाधिकारी यांनी लक्ष घालून हे ब्लास्टिंग खोदकाम बंद करण्यात यावं अशी ईसापूर नागरिकांची मागणी आहे.
पुसद तालुक्यातील म्हणजे यवतमाळ जिल्हा आणि हिंगोली या जिल्ह्याच्या सीमेवरती जे महाराष्ट्रामधील नामांकित असं ईसापूर धरण पैनगंगा नदीवर वसलेलं आहे. तर या ठिकाणी पुसद तालुक्यातील काही गावासाठी जी पाणी पुरवठा योजनेसाठी या ठिकाणी विहिरीचं खोदकाम होत आहे, परंतु आपण बघत आहात की या ठिकाणी धरणाच्या आतमध्ये या ठिकाणी विहिरीचं बांधकाम करताना मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग होत आहे आणि या ब्लास्टिंगमुळे या धरणाला निश्चितच इजा पोहोचत आहेत. आपण बघू शकता की या ठिकाणी अनेक नागरिकांच्या तक्रारी आलेल्या आहेत आणि हे महाराष्ट्रातील असं एक नामांकित धरण असताना या ठिकाणी जे काही अधिकारी असते ते मूग गिळून बसल्याचे आपल्याला दिसून येत आहे आणि या ठिकाणचे जे काही लोकप्रतिनिधी आहे ते सुद्धा या ठिकाणी गप्प आहेत. आपण बघू शकता की महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी अशा धरणाची अत्यंत चोख बंदोबस्त असतो, या ठिकाणी पोलिसांची व्यवस्था आहे, परंतु त्यांनी सुद्धा तक्रार करून त्यांच्याही म्हणण्यावर कोणत्याही प्रकारची अजून प्रतिक्रिया आलेली नाही. परंतु प्राथमिक माहिती म्हणून आपल्याला या ठिकाणी त्यांनी रिपोर्ट दिल्याचं कळतंय. तर या ठिकाणी या गावातील नामांकित प्रतिष्ठित व्यक्ती आहेत भास्कर बैस, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. काय म्हणता भाऊ, हे जे महाराष्ट्रातलं एक नामांकित धरण आणि या ठिकाणी जे पाणी पुरवठ्याची योजना आहे तर या ठिकाणी ब्लास्टिंग होत आहे, तर आपली काय प्रतिक्रिया या धरणाच्या बाबतीत?
धरणाच्या बाबतीत माझी अशी प्रतिक्रिया आहे की मी सदर शाखा अभियंता त- तहसीलदार साहेब तहसीलदार साहेबांना तुम्ही आता अर्ध्या घंट्यापूर्वी फोन केला की सदर धरणामध्ये ब्लास्टिंग होऊन अ, विहिरीचं काम चालू आहे म्हणून. पण तहसीलदार साहेबांनी आणि मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर नांदेड यांची संपर्क साधतो असे त्यांनी मला उत्तर दिले. मी सदर या ईसापूर धरण येथील या अधिकारी, शाखा अभियंता असो किंवा कर्मचारी असो, यांना वारंवार विनंती केली की बा ब्लास्टिंग करू नका. ब्लास्टिंग केल्यामुळं हे धरण माती आणि दगडाचं आहे. या माती दगडाच्या धरणाला कधीही भेग पडू शकते. आता भविष्यात तुम्हाला याच्यात भेगा दिसणार नाहीत, पण भविष्यामध्ये जेव्हा धरणाचे शंभर टक्के पाणी पुरवठा पूर्ण होईल त्या टायमाला तुम्हाला धरणाला भेगा पडण्याची शक शंभर टक्के शक्यता मला दिसून येते. त्यामुळे विनंती केली, ठेकेदाराला येऊन संपर्क साधला की ब्लास्टिंग करू नका, तो म्हणतो ब्लास्टिंग आम्ही करत नाही. आणि संध्याकाळी पाच साडेपाच सहा वाजले की सदर ब्लास्टिंगचे आवाज दन दन जोरजोरात येऊन आम्हाला ऐकू येतात. आणि गाव इथून कमीत कमी तीन किलोमीटरवर आहे, तीन किलोमीटर आम्हाला या ब्लास्टिंगचा आवाज येतो. आणि इथलचा कोणताही शाखा शाखा अभियंता असो, कर्मचारी असो, आज रोजी इथं हजर नाही. आणि सर्व कारभार या वि या धरणाचा नांदेडहून चालतो. आणि इथं जलजीवनचे एवढे कामं चालू आहेत धरणामध्ये की मराठवाड्यामध्ये काही कोटी रुपयाचे काम या दोन महिन्यापूर्वी झाले. आता काही हजारो कोटीचे काम या पुसद तालुक्यासाठी, उमरखेड तालुक्यासाठी, महागाव तालुक्यासाठी कामं चालू झालेली आहेत. सदर ब्लास्टिंग न होता आम्ही विहीर खोदण्याची विनंती सदा सदर अधिकाऱ्यांना केली, पण अधिकारी असे सांगतात की आमच्याकडं ब्लास्टिंग करण्याचा जी आर आहे. तर आम्ही त्यांना जी आर मागितला, तर जी आर काय करतात ते दुसऱ्याच गावाचा कोणता तरी जी आर आम्हाला डुप्लिकेट पाठवून देतात आणि हा जी आर आहे म्हणतात. आणि कधी कधी सांगतात आडवे बोर आहेत आणि कधी कधी सांगतात आम्हाला ब्लास्टिंग करावंच लागते. आम्ही असं तर सदर त्यांना विनंती केली की आम्हाला तुम्ही कोणता तरी जी आर द्या, पण त्यांची जी आर देण्याची कोणतीही मनस्थिती नाही. सदर जर त्यांनी असेच काम चालू ठेवले तर मला ना इलाज असतो अर्ज देऊन जलसमाधी पत्करावी लागेल, एवढं मी तुम्हाला आज फायनल दिवस सांगतो.
निश्चितच या ठिकाणी आपली तळमळ बघतो, परंतु या ठिकाणचे जे इन्चार्ज आहे या धरणाचे, जे काही अधिकारी अभियंता आहे, यांच्याशी काय आपला संपर्क झाला किंवा आपल्या गावचे जे सरपंच?
मी ईसापूर धरण येथील रहिवासी असून माझ्या गावामध्ये हा ईसापूर धरण एवढा मोठा या ठिकाणी धरण आहे, प्रसिद्ध धरण. या धरणातून जलजीवन मिशन अंतर्गत पाणी सप्लायचं या ठिकाणी काम सुरू आहे अनेक गावांना. ही चांगली गोष्ट आहे, पाणी मिळावं, सर्वांना मिळावं. पण या ठिकाणी जे अवैधरित्या नियमबाह्य जे काम होत आहे त्या कामाला आमचा विरोध आहे. कारण आम्ही पिढ्यानपिढ्या या गावचे रहिवासी आणि इथंच आम्ही राहणारे आहोत. भविष्यामध्ये आमच्या धरणाला कुठल्याही प्रकारची विजा पोहोचू नये आणि येणाऱ्या पिढीलासुद्धा या आमच्या गावातील लोक या धरणामुळे बाधित होऊ नये किंवा कुठलाही त्यांना धोका होऊ नये अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि तसेच कालसुद्धा मी या ठिकाणी फिरायला आलो असता काम कशा पद्धतीने चालू आहे काय आहे, तर माझ्यासमोरच या ठिकाणी ब्लास्टिंग झालेले आहे आणि ब्लास्टिंगचे वायरसुद्धा या ठिकाणी पाहू शकता आपण.
माझ्यासमोर आवाज झाला आणि आम्ही एवढं अ, भीतीने इथून पळून गेलो की आम्हाला
तुम्हाला कळा कळा कळा.
भीती वाटत.
अ, हा दगड लागून आम्हालाच काहीतरी आम्ही जखमी होऊ शकतो असं वातावरण या ठिकाणी होतं. अ, मोठमोठे दगडं या ठिकाणी अ, भिरकावताना दिसत होते आम्हाला. म्हणून म्हणतो की आम्ही आमच्या या गावाच्या अ, अ, धरणातून पाणी साठा जरी म- इतर गावांना होत असेल तर चांगली बाब आहे, परंतु या ठिकाणी अवैधरित्या नियम आहे कुठलंही काम होऊ नये, या कामाला आमचा विरोध आहे. तसेच माजी सरपंच भास्करराव बैस अ, यांनी जे काही पुढे आता आंदोलनाची दिशा ठरवतील, मी त्यांच्यासोबत आहे.
निश्चितच मला वाटतं.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी ग्राउंड रिपोर्ट विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.